छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ओडिसा या राज्यांनी अशा संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी जनसुरक्षा अधिनियम केले आहेत आणि अठ्ठेचाळीस नक्षल आघाडी आघाडी संघटनांवर बंदी घातलेली आहे. महाराष्ट्र राज्यात त्यासारखा कायदा नसल्यामुळे अशा संघटना राज्यात सक्रिय आहेत. म्हणून इतर नक्षलग्रस्त राज्यांनी केलेल्या जनसुरक्षा अधिनियमाच्या धर्तीवर अशा संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी विशेष कायदा करणे शासनाला आवश्यक वाटते. वरील उद्दिष्ट साध्य करणे हा या विधेयकाचा हेतू आहे.
एकतर शहरी माओवाद हा समजून घेतला की मग कायद्याची निकडसुद्धा लक्षात येते. आणि आज विवेक विचार मंच आहे, समता परिषद आहे, अधिवक्ता परिषद आहे, अधिष्ठान प्रतिष्ठान आहे आणि देवदेश प्रतिष्ठान आहे, यांनी सगळ्यांनी मिळून एक चांगला इनिशिएटिव्ह घेतला आहे असं मला वाटतं. कारण ह्या निमित्ताने कमीत कमी जी माणसं काम करतात या समाजामध्ये जाऊन त्यांच्याशी संवाद साधण्याची एक संधी मिळाली. आणि अर्बन माओइझम काय आहे, त्यांचं अर्बन नेटवर्क कसं फैलतं, तसं ते काम कसं करताय, त्याचं त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे, आणि ह्या सगळ्यांच्या ह्या सगळ्यांचं एक अंडरस्टँडिंग आल्यानंतर मुळात आजच्या अस्तित्वात असलेल्या कायद्यांमध्ये यांच्याविरुद्ध कारवाई करण्यामध्ये काही अडचणी येतात. त्या अडचणी दूर करण्यासाठी नवीन कायदा आहे आणि हा काही महाराष्ट्रात पहिल्यांदा होतो आहे अशातला भाग नाही आहे. यापूर्वी चार राज्यांमध्ये हा कायदा आहे, अस्तित्वात आहे आणि त्यात अजून मॉडिफिकेशन्स केलेले आहे आणि आपल्याकडच्या कायद्याबद्दल जे अनेक प्रकारचं संभ्रम पसरवण्याचं कामसुद्धा होत आहे. आता तो संभ्रम जर कायद्याच्या मसुद्याचं नीट वाचन केलं तर बऱ्याच अंशी दूर होईल आहे. आणि अजून एक गोष्ट अशी आहे की जर एखाद्या कायद्याच्या मसुद्यामधल्या काही तरतुदी आपल्याला पटल्या नाहीत तर त्या तरतुदी पटल्या नाहीत हे सांगणं हा एक भाग झाला, किंवा त्या तरतुदी कशा असाव्यात ही सूचना करणं हे रचनात्मक कार्य झालं. मुळात कायदाच नको असा विरोध असण्याचं कारण नाही, कारण कायद्यामधल्या तरतुदी कमी अधिक असू शकतात ना, त्याला सुधारता येऊ शकतं. जे लोक आज या कायद्यांवर टीका करतात आहेत त्या लोकांनी यू ए पी एवरही टीका केली, म्हणजे त्यांना कायदेच नको आहेत का या शक्तींविरुद्ध, असा प्रश्न निर्माण होतो. जनतेने एक तर सरळ सरळ आहे की आपल्या संविधानाच्या प्रिॲम्बलमध्ये जे म्हटलेलं आहे राष्ट्रीय एकता आणि एकात्मता ही जोपासली पाहिजे. कोणी कितीही दुही माजवण्याचा प्रयत्न केला, एकमेकांविरुद्ध एक दुसऱ्यांना उभं करण्याचा प्रयत्न केला तरी पण त्या सगळ्या प्लान्सला बळी पडू नये. ते बळी न पडता जर आपण एकोप्याने नांदलो, देशाच्या एकतेच्या आणि एकात्मतेच्या विषयी कोणतीही तडजोड केली नाही तर तेवढं मला वाटते समाजाला आणि भारताला मजबूत बनवण्यासाठी पुरेसं राहील.
हा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दोन हजार चोवीसमध्ये कायदा पटलावर मांडला होता, विधिमंडळ पटलावर.
आम्ही सर्व जेव्हा आम्हाला लक्षात आलं की ह्या कायद्याला आता एक एप्रिलला शेवटचा दिवस आहे आणि ह्या कायद्याच्या विरोधामध्ये नक्षली ज्या संस्था आहेत त्यांनी जवळजवळ सतरा हजार मेल पाठवलेले विरोधात आणि आपण कुठेतरी कमी पडतोय, त्यामुळे आपण असा विचार केला की आपण आपली जनजागृती करून आपल्याकडे सगळे सज्जन शक्ती आहे त्या सज्जन शक्तीला बोलवावं आणि त्यांना हा विषय समजून सांगावा म्हणून हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि मग ह्या पाच ज्या आमच्या संस्था आहेत वेगवेगळ्या समाजामध्ये त्यांचं काम आहे, तर त्या सगळ्यांना आपण एकत्र बोलवलं. त्यात मग समता परिषदेतील वसुंधरा चॅरिटेबल ट्रस्ट असेल, नंतर विवेक विचार मंच आहे आमचं, देवदेश प्रतिष्ठान आहे, असं सगळ्या मंडळींना आपण एकत्र बोलवलं आणि विचार केला की बाबा याच्यासाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. मग ते म्हणाले की आपण याची एक जाहीर लोकांना आवाहन करू.
की या कायद्याच्या संदर्भात आपण चर्चा करावी आणि आपल्याला जे योग्य वाटतंय ते या ईमेलच्या माध्यमातून आपण कळवावं.